धडगाव तालुक्यात कुपोषणमुक्त ग्रामपंचायत कात्रीचा ठाम संकल्प. सविस्तर वृत्त असे की, कुपोषणमुक्त ग्रामपंचायत हा उद्देश साध्य करण्यासाठी कात्री ग्रामपंचायतीने ठाम पावले उचलली आहेत. सरपंच संदीप दादा वळवी यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीत आयोजित विशेष बैठकीत डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत कात्री ग्रुप ग्रामपंचायत पूर्णपणे कुपोषणमुक्त करण्याचा संकल्प करण्यात आला. या बैठकीला आरोग्य अधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या, आरोग्य कर्मचारी तसेच तालुका वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. सर्व घटकांनी एकत्रित प्रयत्नांद्वारे ग्रामपंचायतीतून कुपोषणाचे उच्चाटन करण्याचा निश्चय व्यक्त केला. या उपक्रमांतर्गत खालील महत्त्वाचे उपक्रम राबविण्यात येणार आहेत. बालकांच्या पोषण स्थितीवर विशेष लक्ष ठेवले जाईल. अंगणवाडी व आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून आहार आणि आरोग्याविषयी जनजागृती केली जाईल. माता आणि बालकांच्या आरोग्य तपासण्या नियमितपणे घेण्यात येतील. संपूर्ण ग्रामपंचायत कुपोषणमुक्त व आरोग्यदायी करण्यासाठी सामूहिक प्रयत्न केले जातील. या संकल्पाद्वारे कात्री ग्रामपंचायतने बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तसेच ग्रामविकासाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले आहे. सामूहिक सहभाग आणि समन्वयाच्या माध्यमातून सुदृढ बालक, समृद्ध ग्राम हा उद्देश साध्य करण्याचा निर्धार ग्रामपंचायतीने व्यक्त केला आहे. SK Public Voice न्यूजसाठी धडगाव तालुका प्रतिनिधी सोनू गावित यांचा खास रिपोर्ट.